येरे येरे पैसा भाग 1 आपण सगळ्यांनीच डोक्यावर उचलून धरला. त्यानंतर काही वर्षांनी म्हणजे 2019ला दोन वादळं आली. चित्रपटाच्या निर्मितीला वेळेला निसर्गानं आणलेलं वादळ आणि चित्रपटानं प्रेक्षागृहामध्ये आणलेलं वादळ, ज्याला आपण सगळ्यांनीच पुन्हा एकदा डोक्यावर घेऊन अप्रतिम असा प्रतिसाद दिला, तो म्हणजे येरे येरे पैसा भाग 2. आणि या चित्रपटाला सुद्धा, ज्याला सुपरहिट, ब्लॉकबस्टर अशी विशेषणं कमी पडतील, इतका उत्तम प्रतिसाद आपल्या सगळ्यांकडून मिळाला. आणि विचार करा, मगाशी मी निर्मात्यांची नावं घेतानाच एवढी मोठी यादी वाचली. कदाचित आज कलाकारांपेक्षा निर्मात्यांची यादी मोठी आहे, याचाच अर्थ या सगळ्यांना खात्री, विश्वास आहे की हा चित्रपट सुद्धा तेवढाच ब्लॉकबस्टर होणार. जिथे मराठी चित्रपटांना प्रेक्षक येत नाहीत अशी रड असताना एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो, हेच मला असं वाटतं मराठी चित्रपटाचं यश आहे. यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.